दहावी बारावीचा निकाल लागला, पण मग भवितव्यासाठी पुढे काय? कमी वेळेत चांगले कौशल्य प्राप्त करून चांगले उत्पन्न मिळवून देणारी संधी मोक्षा स्कूल ऑफ योगा येथे योग डिप्लोमा करून तुम्ही मिळवू शकता. 10वी, 12वी व ग्रॅज्युएशन झालेल्या सर्व विद्यार्थ्यांसाठी योग क्षेत्रातील अभ्यासक्रमाचे विविध कोर्सेस उपलब्ध आहेत. मोक्षा स्कूल ऑफ योगामधून कोर्स केलेले अनेक विद्यार्थी आज उत्कृष्ट योग शिक्षक म्हणून भारत व परदेशात चांगले पगारही मिळवत आहेत. मग वाट कसली बघताय? तुम्हीही करू शकता. परदेशात योग शिक्षक बनू शकता. आजच निश्चित करा तुमचे उज्ज्वल भविष्य मोक्षा स्कूल ऑफ योगा बरोबर. पत्ता: मोक्षा स्कूल ऑफ योगा, संगमनेर. संपर्क 9518998865, 7499817584, 0086158025 00743.
पाथर्डी तालुक्यातील देवी धामणगाव येथील जागृत जगदंबा देवी मंदिरातील दानपेटी चोरीला जाऊन आता 2 महिने उलटून गेलेत. तरीही तपास न लागल्यामुळे ग्रामस्थांनी बुधवारी पाथर्डी पोलीस ठाण्यावर मोर्चा काढला. संस्कार भवन चौकातून निघालेला मोर्चा थेट पोलीस ठाण्यावर जाऊन धडकला. तिथं ग्रामस्थांनी पोलीस निरीक्षक विलास पुजारी यांना निवेदन सादर करत हा तपास प्रशिक्षणार्थी पोलीस उपअधीक्षक संतोष खाडे यांच्याकडे सोपवण्याची मागणी केली आहे. ही चोरी 14 मे 2025ला उघडकीस आली होती. चोरी गेलेली दानपेटी मंदिरालगतच्या शेतामध्ये आढळून आली होती. विशेष म्हणजे चोरीच्या रात्री मंदिरातील CCTV कॅमेरे बंद होते. हे कॅमेरे पूर्वी देणगी स्वरूपात दिले गेले होते, मात्र ट्रस्टच्या परवानगीशिवाय ते काढून टाकल्याचा आरोप ग्रामस्थांनी केलाय. ग्रामस्थांच्या मते ही दुर्घटना पूर्वनियोजित असून ट्रस्टमधीलच काही जण त्यामागे असण्याची शक्यता आहे. याबाबत धर्मादाय आयुक्त, जिल्हाधिकारी, पोलीस अधीक्षक आणि तहसीलदार यांनाही निवेदनं दिली गेली आहेत.
14 मे रोजी ज्या धामणगाव देवस्थानमध्ये जी पेटी होती, दानपेटी, ही चोरीला गेली आणि त्याचा 2 महिने उलटूनही आजपर्यंत तपास लागला नाही. म्हणून आम्ही याच्या अगोदर 2 वेळेस निवेदन देऊन या तपासाबाबत माहिती घेण्याचा प्रयत्न केला, पण तरीही अजून तपास न लागल्यामुळे आज आम्ही पुन्हा या ठिकाणी पाथर्डी पोलीस स्टेशनवर आंदोलन करण्यासाठी आलो होतो. आणि आंदोलन करत असताना साहेबांशी जी चर्चा केली की संशयित आरोपींचे त्यांना ग्रामस्थांतर्फे नावही सांगितले जाते, ज्या संशयित हालचाली त्या ठिकाणी दिसून येतात, कॅमेरे बंद असणं 21 दिवसापासून, हे अनेक प्रकारचे त्या ठिकाणी जे चाललेले प्रकार आहेत हे कुठेतरी थांबले गेले पाहिजेत आणि चोरीचा तपास लवकरात लवकर लागला पाहिजे, ही सर्व ग्रामस्थांची या ठिकाणी इच्छा आहे. त्याच पद्धतीचं निवेदन आम्ही आज या ठिकाणी पाथर्डी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक आदरणीय पुजारी साहेबांना दिले आणि लवकरात लवकर या घटनेचा तपास लागला पाहिजे अशी मागणी आम्ही ग्रामस्थांच्या वतीने त्यांच्याकडे केली आहे आणि पुजारी साहेबांनी लवकरात लवकर या घटनेचा तपास लावू असं या ठिकाणी आम्हाला आश्वासन दिले.
धामणगाव देवीचे या देवीची पेटी गेल्या 2 महिने झाले चोरी गेलेली आहे आणि ती त्या पेटीतील दागिने, पैसे असा ऐवज फार मोठ्या प्रमाणात होता, परंतु तो चोरीला गेल्यामुळं या ठिकाणी देवस्थानचे जे कोणी ट्रस्टी असतील, जे कोणी गुरव असतील, त्यांनी इथं अजिबात कुठल्याही प्रकारची तक्रार केली नाही. परंतु ग्रामस्थांना एकमेकांची कुजबूज होण्यापेक्षा त्यांनी एक ठराव घेतला, त्या ठिकाणी एकत्रित आले आणि आपल्या आपल्या आत्मीयतेचा विषय आहे, देवीची पेटी चोरीला गेली आणि ती सापडली पाहिजे, त्याकरता या ठिकाणी आज आंदोलन करण्यात आलं. या ठिकाणी त्या आंदोलनामध्ये आपले पोलीस निरीक्षक पुजारी साहेब यांनी आपण लवकरात लवकर शोध लावू अशा प्रकारचं आपल्याला आश्वासन दिलेलं आहे. परंतु त्यांना त्या आश्वासनामध्ये आम्ही त्यांना सांगितलंय, 2 महिन्यामध्ये तुम्ही जर शोध नाही लावला तर या ठिकाणी आम्ही संघटनेच्या वतीने म्हणताल किंवा ग्रामस्थाच्या वतीने म्हणताल या ठिकाणी उपोषण करण्यात येईल. त्या आमरण उपोषण करत असताना काही धोका निर्माण झाल्यास त्या सर्वस्वी जबाबदारी प्रशासन राहील. आणि या ठिकाणी माननीय जे आपले DYSP साहेब खाडे साहेब या ठिकाणी तपास यंत्रणेमध्ये त्यांची नियुक्ती करावी, त्यांनी या घटनेविषयी स्वतःच्या हातामध्ये सगळे सूत्र घ्यावीत आणि या ठिकाणी या सर्व भक्तांना न्याय द्यावा, यामुळे आम्ही या ठिकाणी आंदोलनामध्ये सहभागी झालेलो आहोत.
तर ट्रस्टच्या नावावर असलेल्या जमिनीवर बेकायदेशीर पद्धतीनं बांधकाम सुरू असल्याचाही आरोप केला गेलाय. पोलीस निरीक्षक पुजारी यांनी या प्रकरणातील तपास लवकरात लवकर पूर्ण करून ग्रामस्थांना वेळोवेळी माहिती दिली जाईल असं आश्वासन दिलंय. अमोल कांकरियासह मुकुंद लोहिया, C news Marathi, Pathardi.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.